मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या उपमहानगर प्रमुख सौ वृषाली नरेश सोनवणे व महानगर समन्वयक श्री नरेश सोनवणे यांच्या वतीने मोफत सुवर्णप्राशन शिबिर व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन. प्रभाग क्रमांक दहा मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या उपमहानगर प्रमुख डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे व महानगर समन्वयक श्री नरेश सोनवणे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक दहा मधील ज्येष्ठ नागरिक महिला यांच्यासाठी गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर नेत्र तपासणी व लहान मुलांसाठी मोफत सुवर्णप्राशन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अशोकनगर येथील विश्व क्लिनिकच्या सहकार्याने सुशील I hospital यांच्या वतीने मोफत नेत्र तपासणी घेण्यात आली. या शिबिरासाठी डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते नरेश सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते अशोक पारखे यांच्यासह सुशीला आय हॉस्पिटलचे doctor Sharad Patil, doctor Shubhangi Pimplikar, doctor Sushil Patil, doctor Shilpa Bothra यांचे सहकार्य लाभले. या शिबिरामध्ये प्रभाग क्रमांक दहा मधील पंधराशे ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष, बालकांनी सहभाग नोंदविला होता.
आज या ठिकाणी आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे गुरुवारी हा चांगला नक्षत्र आहे, या दिवशी आपण मुलांसाठी, लहान मुलांसाठी अगदी शून्य ते चौदा वर्षाच्या मुलांसाठी आपण सुवर्णप्राशन डोस ठेवलेला आहे. त्या डोस मुलांना अतिशय फायदेशीर असतं, त्यांची रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्यांची बौद्धिक पातळी वाढते, स्मरणशक्ती वाढते आणि ओव्हरऑल डेव्हलपमेंट छान होते. त्यासाठी आपण त्या मुलांना आजच्या दिवशी हा डोस ठेवलेला आहे आणि पुन्हा ज्यावेळी हा नक्षत्र असेल त्या दिवशी आम्ही त्यांना फोन करून हा डोस त्या त्या दिवशी आम्ही त्यांना देणार आहोत. त्याचबरोबर आपण वृद्धांसाठी किंवा लहान मुलांसाठी आपण या ठिकाणी नेत्र तपासणी शिबिर ठेवलेलं आहे. नेत्र तपासणी शिबिर मी मागच्याच वेळेस दत्त मंदिराच्या इकडे आपण शिबिर ठेवलं होतं, तर आपण पाहिलं होतं त्या शिबिराच्या अंतर्गत सात आठशे लोकांनी तपासण्या केल्या होत्या आणि त्यांना ऑपरेटिव्हसुद्धा त्याच दिवशी सेम जाऊन जे ॲडमिशन झाले ते एक जवळजवळ एकसष्ट असे ॲडमिशन त्या ठिकाणी झाले होते. तर मला ते कुठेतरी रिअलाईज झालं की आपल्या प्रभागात नेत्र तपासणी करण्याची अत्यंत गरज आहे, म्हणून त्या अनुषंगाने आपण हा चांगला मुहूर्त ठेवून आज या ठिकाणी आपण नेत्र तपासणी शिबिर ठेवलं आहे. अगदी लहान मुलांपासून ज्यांचे लोळ डोळे लालसर झालेले आहेत, आजकाल मोबाईलचा वापर खूप झालेला आहे, तर मुलांनी मोबाईल वापरू नये किंवा कशा पद्धतीने वापरायला पाहिजे, की कसं वीस वीस मिनिटाचं गॅप देऊन किंवा ब्रेक देऊन किंवा त्या ब्लू कट ग्लास ग्लासेस येतात, असं हे डॉक्टर त्या त्यांना सजेस्ट करत आहेत. तर नक्कीच हा कॅम्प नागरिकांना फायदेशीर ठेव ठरतोय आणि नागरिक तुम्ही सकाळपासून बघता की प्रचंड गर्दी आहे आणि लोक इथले प्रचंड प्रतिसाद देत आहेत. तर एवढ्याच अनुषंगाने आम्ही हा कॅम्प या ठिकाणी राबवलेला आहे.
योग आणि या निमित्त आम्ही इथल्या स्थानिक नागरिकांसाठी सुशीला I care आणि विश्व क्लिनिकतर्फे नेत्र तपासणी शिबिर आणि सुवर्णप्राशन शिबिर असे आयोजित केलेलं आहे. आज आपण बघताय की धकाधकीच्या जीवनात कुणालाही आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यायचा वेळ नाही. याच्या आधी आम्ही नेत्र तपासणी शिबिर घेतलेलं होतं आणि त्याच्यात बरेचसे असे पेशंट सापडले होते की त्यांची डोळ्यांची स्वतः त्यांना काळजी घेता येत नव्हती. आत्ता आम्ही बघितलं की ह्या ठिकाणी आपण बघतोय की लहान मुलांमध्ये सुद्धा डोळ्यांचे विकार फार वाढलेले आहेत. शाळेत जेव्हा जातात तर डिजिटली आता त्यांचा अभ्यासच हा मोबाईलवर आलेला आहे आणि त्यांचा स्क्रीन टाईम स्क्रीन टाईम वाढल्यामुळे त्यांना डोळ्याचे विकार होत आहेत, त्यांच्या डोळ्यांमध्ये कोरडेपणा येतोय आणि त्या अनुषंगाने त्यांना कसं मार्गदर्शन केलं पाहिजे हे आम्ही डॉक्टरांच्या वतीने त्यांना मार्गदर्शन करायला लावलेलं आहे. आणि तुम्ही बघतायत की जे वृद्ध पण आहेत ह्या लोकांचं सुद्धा सिरियल याच्या त्याच्यामुळे त्यांचा जो चष्मा म्हणजे वयामानानुसार जे पण त्यांच्या डोळ्यांचे विकार होतात त्याच्यात अजूनच वाढ होत चालली आहे. त्याच्यासाठी त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, काय व्यायाम केले पाहिजे, मुलांसाठी पण काय डोळ्यांचे व्यायाम असायला हवे, या याचं मार्गदर्शन आम्ही या शिबिरातून केलेलं आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही आमच्यातर्फे सर्वांना विनंती करण्यात येत आहे. एवढं बोलतो.
आज या ठिकाणी डॉक्टर वृषालीताई सोनवणे तसेच नरेश भाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून या अशोकनगर भागामध्ये कामगार वस्तीची ठिकाण असल्या कारणाने या ठिकाणी डॉक्टरांची आवश्यकता असते. सर्वसाधारण वर्ग राहत असल्या कारणाने या ठिकाणी त्यांनी जे नंतर शिबिर तपासणी तसेच मुलांना डोस वगैरे हे जे प्रोग्राम राबवत आहेत तर त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या पक्षाच्या वतीनं मी उपमहानगर प्रमुख या नात्याने त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असेच सामाजिक कार्य घडत राहो आणि समाज त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तर त्यांना मी माझ्या पक्षाच्या वतीने, माझ्या पदाच्या वतीने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भावी त्यांचं वाटचाल त्यांना पण मी लाख लाखाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असेच कार्य घडत राहो याच माझ्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोनवणे ताई हे फारच हे मागच्या वर्षी पण त्यांनी शिबिर घेतलं होतं. सर्व वृद्ध महिला पुरुष सर्व आले होते. मी पण आली होती. आता पण मी आली. ते चांगले त्यांचं संस्था चांगले एवढं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.